Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आता शाळा सुरू झाल्या आहेत. मुलांना शाळेतून आल्यावर काहीतरी कुरकुरीत चटकदार खायला लागते. त्यासाठी आज आपण करणार आहोत मुरमुऱ्याचे भडंग. झटपट व घरच्या साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य हे 200 ग्रॅम मुरमुरे आहेत. हे मी चाळून निवडून घेतलेले आहेत. लसूण, कढीपत्ता, 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, हळद, हिंग आणि मिरच्या, त्यासाठी लागणारे शेंगदाणे आणि अर्धा चमचा पिठी साखर आहे. म्हणजे हे ऐच्छिक आहे, ज्याला पाहिजे ते टाकू शकता. हे मुरमुरे थोडेसे पावसामुळे सादळलेले, त्याला मी हलके गरम करून घेते. आपले मुरमुरे कुरकुरीत होण्यासाठी आपण त्याला हलकेसे गरम करून घेतलेले आहे. ते आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याला आपण तेल टाकूया. 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे आपण फ्राय करून घेऊया. आपले शेंगदाणे चांगले फ्राय झालेले आहे, आपण ते काढून घेऊया. मोहरी, त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. आणि हा लसूण आहे ना, तो खलबत्तामध्ये बारीक केलेला आहे, तो पण टाकून घेऊया. आपला लसूण चांगला फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण हिंग टाकून घेऊया, मिरच्या टाकूया, कढीपत्ता टाकूया, मिरच्या आणि लसूण चांगला फ्राय झाला आहे. त्यामध्ये हळद आणि तिखट टाकून घेऊया. आता आपण मुरमुरे त्यामध्ये टाकून घेऊया.
आणि मुरमुरे छान परतून घेऊया. आपले मुरमुरे छान फ्राय झालेले आहे. आपले मुरमुऱ्याचे भडंग अजून रुचकर होण्यासाठी आपण साधं मीठ घालायच्या ऐवजी आपण त्यात काळं मीठ घालून घेऊया. त्यामुळं मुरमुरे भडंग एकदम छान लागतील. आणि ते आपण सगळीकडनं मिक्स करून घेऊया. आता आपण थोडी पिठी साखर टाकून घेऊया आणि ते एकत्र मिक्स करूया. पिठी साखरेमुळं चव छान येते म्हणून पिठी साखर टाकलेली आहे. हे आता आपण तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ते पण टाकून घेऊया आणि ते एकसारखे हलवून घेऊया, एकत्र करूया. आपले हे भडंग तयार झालेले आहे. कुरकुरीत आणि चटकदार भडंग आपण सर्व करून घेऊया. हे भडंग नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मैत्रिणींना, नात्यातील लोकांना शेअर करा. Jai Sadguru चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू. धन्यवाद.